मिठाई आणि इतर खाद्यपदार्थ खाण्याचे शौकीन असाल तर सावधान, कारण उल्हासनगरच्या आशळे गावात असलेल्या हरिओम मिठाईच्या दुकानात पीठ मळण्याचे काम हाताने नाही तर पायाने केले जाते. या पिठापासून मिठाई आणि इतर खाद्यपदार्थ बनवले जातात. उल्हासनगर आसोळे गावातील कमान चौकात असलेल्या हरिओम मिठाईच्या दुकानात काम करणाऱ्या मजुराचा पायाने पीठ मळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर संतप्त स्थानिक नागरिक दुकानदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करत आहेत. येथे अस्वच्छतेचा अभाव असून अन्न व सुरक्षा विभागाने नमुने घेऊन लॅबमध्ये तपासणी करावी अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.